ज्यावेळी तुम्हाला चपाती भाजी करायचा कंटाळा आला असेल त्यावेळी तुम्ही ही रेसिपी करू शकता. एकदम झटपट आणि टेस्टी बनणारे असा हा मुळ्याचा paratha आहे. ज्यांना मुळ्याची भाजी आवडत नाही, मुळा आवडत नाही, ते सुद्धा एकदम आवडीने खातील हा paratha. आणि मुळासुद्धा लहान मुलांना एकदम हेल्दी आहे हे. आणि हा paratha जो बनवायचा आहे तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मी बनवते. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण एकदम इझी आहे, कोणी पण करू शकाल आणि सगळेजण आवडीने खातील असे हे मुळ्याचा paratha आहे. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी एका बाउलमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, दीड वाटी होईल एवढे तांदूळ घेतलेले आहेत. मी हा जाडा तांदूळ घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्याने. स्वतः दोन वेळा चांगले स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी एक ते दीड तास होईल एवढं हे तांदूळ भिजत घालणार आहे. तांदळाच्या वरती थोडंसं पाणी राहील इतकं घालायचं आहे, जास्ती पाणी. आणि आपण एक ते दीड तासासाठी हे ठेवून देणार आहे. चांगलं भिजू द्यायचे तांदूळ हे. आणि एक ते दीड तासानंतर तांदूळ चांगले भिजल्यानंतर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेणार आहे. एक दोन ते तीन पळी एवढं मी घे घेणार आहे पहिला. आणि ते चांगले थोडंसंच पाणी अगदी घालून किंचित ते चांगले फाईन पेस्ट होईपर्यंत बारीक करून घेणार आहे. झटपट भिजतात हे तांदूळ आणि एक तास दीड तासातच भिजल्यानंतर आपण चांगले हे बारीक करू शकतो तांदूळ. आणि तुमच्याकडे तांदळाचे जर दळून आणलेलं असेल, तांदळाचे पीठ असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एकदम फास्ट रेसिपी होते, तांदळाचे पीठ पण चालू शकेल. आता इथं मी तांदूळच भिजवले होते आणि इथं मी आता हा मुळा घेतलेला आहे एक, त्याच्यातला मी एक साधारण चारशे ग्रॅम होईल एवढं हा मुळा मी खिसून घेणार आहे. आणि त्याच्या आधी मी हे पूर्ण स्वच्छ करून घेतलेला आहे मुळा, चांगला वरतून साल त्याचं काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बारीक खिसणीवरती मी हे खिसून घेतलेलं आहे. दुसरी खिसणी ही खूपच मोठी आहे, एकदम जाड त्याच्यामध्ये पडतं, त्यामुळे मी हे एकदम बारीक खिसणीवरती हा खीस केलेला आहे. एक साधारण चारशे ग्रॅम आहे, दीड वाटी तांदूळ आणि एक चारशे ग्रॅम होईल एवढा मुळा मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे खिसलेला. आपल्याला खिसल्यानंतर डायरेक्टच त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे पिठामध्ये, त्याला धुवायचं किंवा गरम पाण्यामधून काढायचं वगैरे नाही, उकळायचं नाही आहे. आणि इथे मी थोडंसं लसूण, आलं एक इंच, कोथिंबीर, हिरवी मिरची दोन, हे चांगले पेस्ट अशी बारीक करून घेणार आहे. एकदम चांगले टेस्ट येते आलं लसूण मिरचीमुळे, कोथिंबीरमुळे. आलं लसूण कोथिंबीर हे पराठ्यासाठी खूप छान असं फ्लेवर येतं पराठ्याला.
आलं लसूण पेस्ट घरातलंच वापरा, आपण चेचून केलेलं. बाहेरचे आलं लसूण पेस्टमुळे पराठ्याला इतकं टेस्ट येत नाही. आणि याच्यामध्ये हळद थोडीशी, धणे पावडर, जिरे पावडर एक एक चमचा घातलेला आहे. जिरे पावडर पाव चमचाच घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि थोडंसं हिंग. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ. आणि याच्यामध्ये अगदी गरज असेल तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. एकदम असं हे पातळ करून घ्यायचं नाही आहे पीठ, एक थोडंसं थिकनेस पाहिजे आणि एकदम पण दाट नसायला पाहिजे, असं मीडियम असं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. पाहू शकाल थोडंसं दाट झालेलं आहे. मी किंचितसं असं पाववाटी होईल एवढं पाणी याच्यामध्ये घालून घेणार आहे. तांदळाचं पीठ असेल तर एकदम झटपट असं बनतो. तांदळाचं पीठ लगेचच आपण भिजवून त्याच्यामध्ये मुळा किसून घालू शकतोय. आणि याच्यामध्ये थोडंसंच मी पाववाटी होईल एवढं तां मी पाणी मिक्स केलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता एकदम कन्सिस्टन्सी एकदम छान झालेली आहे. एकदम पातळ नाही, एकदम थिक असं नाही आहे, दा दाट असं झालेलं नाही आहे. असं हे स्ट्रक स्ट्रक्चर आलं की समजायचं आपलं ती पीठ चांगलं तयार झालेलं आहे. आणि हा पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि थोडा वेळ असं तेल लावून तापत तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी हा पराठ्यासाठी पीठ घालून घेणार आहे. आपण असं पळीच्या साहाय्यानेच मी स्प्रेड केलेलं आहे. आपण हाताने सुद्धा, आपल्या हाताच्या बोटाने सुद्धा स्प्रेड करू शकतो, जमत असेल तर तसं पण करू शकाल. आता आता मी पळीने चांगलं व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेला आहे हा paratha. हा फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, एकच मिनिटामध्ये एक साईड ही भाजली जाते. पाहू शकता एकदम लालसर असा खरपूस असा भाजलेली आहे चांगली एक बाजू, आणि दुसरी साईडसुद्धा लो फ्लेमवरती आपल्याला एक मिनिटापर्यंत अशी फ्राय करून घ्यायची आहे चांगली बाजू. आपला हा paratha एकदम दोन मिनिटातच तयार होतो आणि एकदम छान टेस्टी असा मुळ्याचा paratha तयार होतो. तुम्हाला असं पटणार नाही पण खूप छान असं फ्लेवर येतं मुळ्याचं, एकदम टेस्ट छान येते ही. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. आणि मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने हा paratha करून दाखवलेला आहे. आणि याला तुम्ही तूप किंवा लोणीसुद्धा लावू शकता ह्या पराठ्याला. कमी तेलामध्येच हा paratha चांगला होतो. आणि त्याच्यासोबतच मी मुळ्याची चटणी करणार आहोत. थोडेसे शेंगदाणे भाजलेले घातलेले आहेत त्याच्यामध्ये आणि थोडेसे मुळ्याचे असे पीस घातलेले आहेत. थोडेसे मुळ्याचं फ्लेवर येतं, छान अशी चटणी बनते पुळ्या मुळ्याची. ही सुद्धा तुम्ही ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि मुळ्याचा paratha आणि त्याच्यासोबत ही चटणी एकदम मस्त अमेझिंग अशी टेस्ट येते पराठ्याला. आणि त्याच्यासोबत मी थो दोन चमचे होईल एवढं दहीसुद्धा घातलेलं आहे, त्याच्यामुळं चांगलं असं आंबट असं फ्लेवर येतं चटणीला आणि जास्त चांगली लागते. त्याच्यामध्ये तिखटसाठी मी थोड्याशा दोन मिरच्या पण कट करून घातलेल्या आहेत. आणि टेस्टसाठी अशी थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर जरा जास्त यूज करायची आहे चटणीसाठी. आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि हे चांगलं एकदम फाईन पेस्ट अशी मी मिक्सरला केलेली. थोडंसंच पाणी घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम छान अशी ही चटणीसुद्धा पराठ्यासोबत तयार आहे. आणि दही paratha आणि चटणी हे कॉम्बिनेशन खूपच चांगलं लागतं.
आणि मुळ्याचे पराठे एकदम असे सॉफ्ट बनतात, असे वातड वगैरे होत नाही.
नुसत्या तांदळापासूनच हे मी पराठे बनवलेले आहेत आणि एकदम छान अशी छान टेस्टी बनतात. हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पण सर्वांना धन्यवाद.